Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle.
थोडीशी आज चार मार्च रोजी महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय रामसाहेब चव्हाण, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष यांनी वर्धा येथे भेट दिली आणि या जिल्ह्याचे अध्यक्ष,
विदर्भ अध्यक्ष.
विदर्भ अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी मडावी यांच्या निवासस्थानी एक छोटेखानी सभा आयोजित करण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये संघटनेची संघटनेची मजबूतीकरण करणे आणि एप्रिल महिन्यामध्ये राष्ट्रीय स्तरावर जे आदिवासी विकास परिषदेचं अधिवेशन होणार आहे त्याबाबतची तयारी करणे ह्या दृष्टीनं रामसाहेब चव्हाण यांनी वर्धा इथे भेट दिली आहे आणि प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा केली आहे. तर प्रमुख कार्यकर्ते आपला परिचय देतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपला परिचय द्या साहेब थोडा.
जय सेवा जय आदिवासी. मी चंद्रशेखर काशीनाथ मडावी, कॉम्पोस्ट वर्धाच. माझ्याकडे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्लीच्या मुख्य शाखेची विदर्भ अध्यक्षाची जबाबदारी आहे.
सर आपणही बोला थोडंसं आमच्यासमोर.
मी महेंद्र शिंदे, वर्धा जिल्हा महासचिव आपला अखिल भारतीय विकास परिषद.
हां, अच्छा साहेब आपला परिचय दिला. नाही, आपण आपण अमरावतीतून आलो ना,
माझा तर आहेच आहे रिक्षा.
आहे ना? हां, <laughs> पण इथे आता बाकी लोक पाहतील ना.
हा, मी मी अशोक चव्हाण, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली, जिल्हा अध्यक्ष, अमरावती.
हां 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 अम कुठले? अमरावतीचे.
अमरावती.
आहे असे असे आपण
माझं नाव प्रशांत आनंदराव साडमाके, मुक्काम नारायणपूर, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
हां हां. संघटनेची काय जबाबदारी आपल्यावर
अजून द्यायचे नाही, दिले आहे का?
द्यायची आहे?
नाही आहे.
अच्छा अच्छा. आपला परिचय?
द्यायचे द्यायचे
अ, न जय सेवा जय जय आदिवासी. मी निलेश राजन कोईसाळे, राहणार रामपूर मजरा, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा. मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदचा युवा कार्यकर्ता.
अच्छा अच्छा. हां हां.
मी आनंद कोकाटे, वर्धा जिल्हा कार्य संघटित कार्य सक्रिय कार्य.
संघटनेचे सक्रिय कार्यकर्ते.
संघटनेचे पदाधिकारी.
Thank you thank you.
ते लेडीज
हो म्हटलं म्हणे, आता ते आपल्याला एप्रिलच्या शेवटची तारीख देतील. तत्पूर्वी आपण बुवा पाच ते सहा हजार पब्लिक आम्ही महाराष्ट्रामधून आणू आणि तशी महाराष्ट्रातून प्रत्येक अधिवेशनात सर्वात जास्त पब्लिक आपली असते महाराष्ट्र लोकांची.
बरोबर.
तर यावेळेस एवढे लोक आम्ही तिथे आणू असं हे ते आहे. त्यांना फंडही देऊन आलो आपण, आगाऊ ॲडव्हान्समध्ये फंडही दिला सर्व. तर त्यांचं म्हणणं असं आहे की सव्वीस छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस अध्यक्ष, तुमचे विभागाचे अध्यक्ष, विभागवाईज अध्यक्ष म्हणजे विदर्भ अध्यक्ष वगैरे सर्व आले त्यामध्ये.
हो, डिव्हिजनल डिव्हिजनल बरोबर.
हां, डिव्हिजनल तर जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष नियुक्ती करा, गाव शाखा आणि जे घटना आहे परिषदेची तर त्या घटनेनुसार करा.
बरोबर.
त्यामध्ये आरक्षण आहे, यु विद्यार्थ्याचं, महिलांचं, युवांचं, फादर बॉडीचे त्याच्यात आरक्षण आहे. म्हणजे गाव शाखा म्हटली की आपल्या घटनेनुसार ती गाव शाखा पंधरा लोकांची आहे. ब्लॉक शाखा म्हणजे तहसील शाखा ते पण
एके एकेचाळीस लोकांची दिसली ती.
ते ते याची आहे, एक्केचाळीसची जी आहे ना ते विभागाची आहे, म्हणजे विदर्भ वगैरे विभाग म्हणतो आपण त्याला, ते संभाग म्हणतात.
हो, चार डिव्हिजन दिलेले आहे.
संभाग तर संभाग म्हणजे विदर्भ झाला, तर ते एक्केचाळीसची आहे.
हो ते हो, संभाग संभाग म्हणजे ते विभाग वि हो, संभाग म्हणजे विभाग. हो, तेच.
आणि आपली जी बॉडी आहे ते चौपन्नची आहे.
आधी काय म्हणणं होतं यांचं की भाई विभाग नाही आहे आपल्यामध्ये, आपल्या स्ट्रक्चरमध्ये विभाग नाही आहे बा. पण त्या दिवशी जे तुम्ही पत्र टाकलेलं आहे बी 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 नंबरचं जे पेज आहे बीवर तिथं डिव्हिजन दिलेलं आहे आणि हिंदीमध्ये संभाग दिलेला आहे.
आहे ना त्याच्यात. हा हो हो आहेच ना. हा, हे बघा, गाव शाखा आहे.
आता त्याच्यामध्ये तुम्ही स्ट्रक्चर दिलेलं आहे.
कलम चार नुसार कलम चार नुसार हे जे आहे, कलम दोन नुसार आपल्या नऊ विंग आहे. आपल्या नऊ म्हणजे महिलांची स्वतंत्र विंग आहे, यु विद्यार्थ्यांची, युवाची, शेतकरी, कर्मचारी, त्याच्यानंतर तुमचे अधिक काही ॲडव्होकेट, डॉक्टर, अशा आपल्या नऊ विंग आहे. तर काम भरपूर आहे, फक्त कसं तो वेळ वेळ द्यावा. आणि इथं काही आपण कोणाला पगार पेमेंट देत नाही, नाही का कमा.
नाही नाही हो तर हो पण.
तू बस ना तिथं. बस ना तिथे.